नमस्कार पित दादा,
हो नमस्कार दादा. आज बाजार आज शुक्रवार आहे आणि म्हशी पण आल्यात आता समजा पाच सहा म्हशी आल्या.
आज बाजार आहे काय?
ती वेलेली म्हैस होती, म्हैस दाखव, विक्री झाली तिची त्या म्हशीची.
विक्री झाली का?
आणि हा हिची विक्री झाली आणि विक्री त्याच्यामुळे खाली केल्यानंतर ती बसलेली आहे.
बर,
हे अशी शेतकऱ्यांना जर दूध खाण्यासाठी म्हैस घ्यायची असेल घरगुती तर हिला सध्या सात ते आठ लिटर दूध आहे. बघू शकता म्हैस एकदम सुपर क्वालिटी.
आठ लिटर आहे का?
हो आठ लिटर दूध आहे. म्हणजे आठ लिटरची आपण खात्री देऊ. म्हशीला जर खाली होऊन जवळपास आठ ते नऊ दिवस झालेले आहेत आणि आठ लिटर वरती म्हैस आठ साडेआठ लिटर दूध खाण्यासाठी एकदम व्यवस्थित.
छोटी म्हैस, किंमत
छोटी म्हैस अशी किंमत सांगायला हिची पंच्याऐंशी हजार, व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होते.
कमी जास्त.
हो म्हणजे अशा छोट्या म्हशी ज्या असतात ना का याला म्हणजे कोचर गावरान वगैरे असे सुरत वगैरे या जातीची म्हशी आहे.
अच्छा,
म्हणजे प्युअर मुर्रा वगैरे जे असतात त्यांची त्यांना दुधाची क्षमता दहा लिटर चौदा लिटर सोळा लिटर पर्यंत असते. तुमच्या छोट्या म्हशी त्यांना पण ते शेतकऱ्यांना दूध खाण्यासाठी लागतात, ते पण आपल्याकडे मिळतात. ही व्यालेली म्हैस आहे, हिची विक्री झालेली आहे.
आता व्यालेली म्हैस होती ही, किती दूध होतं हिला?
ही एक लाख दोन हजाराला दिलेली आहे. एक लाख दोन हजार. हिला आता सध्या नऊ लिटर दूध होतं, चौथा पाचवा दिवस खाली होऊन हिला झाला होता, तर हिची विक्री झालेली आहे.
किती दूध दिली ती?
ही बारा लिटर दूध देण्याची क्षमता तिची, अकरा ते बारा लिटर. ही म्हैस दाखवा, या म्हशीची सुद्धा आहे ना चौदा लिटरची दूध दुधाची क्षमता आहे. एकदम सुपर क्वालिटीची म्हैस. तिची सांगायला आपण एक लाख दहा हजार सांगतोय, व्यवहारात कमी जास्त नक्कीच होती.
एक लाख दहा हजार.
आणि पाचव्या वेताला आहे समजा, म्हणजे नाही का जे खरं आहे ते आहे असं.
बर, हा,
ही म्हैस तिसऱ्याच वेताला खाली व्हायला आहे. बघा चौदा लिटर दूध पिळलेलं आहे म्हशी. सड पण दाखवा, कास दाखवा, म्हशी दाखवा, शिंगडी पण एकदम ओरिजिनल म्हैस, चौदा लिटरची दूध क्षमता असणारी. तिची किंमत सांगायला आपण एक लाख पंचवीस हजार सांगतो, तर व्यवहाराचे असल्यानंतर कमी जास्त होईल.
तिची काय सांगता ऑफर तुम्ही?
या इकडं
ते ते काय म्हणा लागली?
ही पण म्हैस दाखव, ही पण खाली झालेली एकदम सुपर क्वालिटी. ही सोळा लिटरची दूध क्षमता आहे या म्हशीची सध्या.
बर,
सध्या सध्या म्हणजे तिचे सोळा लिटर दूध पिळेल आता सध्या ती बारा तेरा लिटर वरती आहे. म्हणजे दाखव एकदम सुपर क्वालिटी.
हिची किती ऑफर सांगता तुम्ही?
तिची सांगायला आपण एक लाख साठ हजार सांगतो, एक लाख साठ हजार सांगतो आपण तिचे.
एक लाख साठ हजार.
तर तिचे पण व्यवहारात बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. हे बघा ही पण एकदम सुपर क्वालिटीची म्हैस.
ठीक. तिथं किती दिवस बाकी खाली व्हायला?
आता ही खाली व्हायला हिला जवळपास दोन तीन दिवस बाकी राहिलेली, जवळच आलेली ती खाली होण्यासाठी लगेच.
किती दूध देऊ शकते ती?
दूध तिचं मागच्या वेळेला बारा तेरा लिटर दूध काढलेले, बारा तेरा लिटर दूध.
बारा तेरा लिटर. बर,
म्हणजे आपल्याकडे खात्रीशीर म्हशी बारा तेरा लिटर चौदा लिटर सोळा लिटर अठरा लिटर पर्यंत म्हशी ज्यांना खरेदी करायची त्यांच्यासाठी आपण म्हशी खरेदी करीत असतो. आपण कमी दुधाच्या म्हशी खरेदी करत नाही.
नाही.
आणि काय होतं, शेतकऱ्याकडे गेल्यानंतर दूध दिलं पाहिजे, शेतकरी खुश झाले पाहिजे, त्या दृष्टिकोनातूनच आपण पशुधन डेअरी फार्मच्या मार्फत सगळ्या गोष्टी आपण करत असतो.
आता बाजारात शेतकरी आले तर त्यांना म्हशी मिळतील, पण जर समजा आडमध्ये आले शनिवारपासून तर गुरुवारपर्यंत तर तुमच्याकडे म्हशी उपलब्ध असतात का?
हा हा शंभर टक्के आपल्याकडे आठही दिवस, फक्त शनिवार सोडून आपल्याकडे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या पाच सहा दिवसात शंभर टक्के कधीही आली तरी म्हशी शंभर टक्के मिळणार.
आणि त्यांचं अं, राहण्याची खाण्याची व्यवस्था असते का?
राहण्याची व्यवस्था आहे, खाण्याची व्यवस्था आहे. आठ दिवस जरी राहून शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायची असतील दूरचे कर्नाटक बरोबर इकडचे तिकडचे हैदराबादचे, तरी पण त्यांना आपण म्हशी खरेदी करून देऊ शकतो.
आणि ट्रान्सपोर्ट?
ट्रान्सपोर्टची इथं व्यवस्था आहे, गाड्याची वगैरे सगळ्या गोष्टीची काही कुठल्याही प्रकार.
All India, all Maharashtra
All India all India जरी म्हणले तरी काही प्रॉब्लेम, महाराष्ट्रात सुद्धा तुम्हाला म्हशी इथून खात्रीशीर पावती वगैरे करून दिली जाईल.
खात्रीशीर
मार्केट कमिटीच्या पावतीवरती सगळ्या गोष्टीचा उल्लेख करून देऊन तुम्हाला म्हशी दिल्या जातील.
जातात.
हो, म्हशी दाखव, म्हशी सुपर क्वालिटीची आहे. हे पण म्हशी एकदम सुपर क्वालिटीची.
बघू शकता.
करू खाली करून तिला खाली करून
आता ही विक्री झाली, मग ही शेतकऱ्यांनी नेली नाही का अजून?
नाही, आता म्हशी विक्री झाली आहे, ट्रान्सपोर्टची गाडी करून दिली त्यांना आता एक तास दीड तासात त्यांना आता मग गाडी ट्रान्सपोर्ट करून गाडीत भरून देणार भरून देणार.
बर, भरून देणार.
ती आता जवळपास शिरूरला चालली, शिरूर पासून एक तीस किलोमीटर तिकडे चालली म्हशी.
अच्छा,
अरे तो दस हजार से कम मांगते लोग उसे तुम तो.
<laughs> कमी मागणारच घेतो, कमी मागणार घेतो, त्याच्यात काय, कमी मागणार घेतो. खरं दादा शरीफ
ये रुपए के चार लोग मांग रहे, तू भी नहीं दिया, तू लिया.
म्हैस मागताय हिरापूरचे व्यापारी आहेत.
हिरापूरची व्यापारी, हिरापूरची त्यांना घ्या ना परिचय घ्या दादा, या इकडे. हिरापूरचे का? कसं काय तुम्ही आमच्याकडून म्हशी खरेदी करून घ्या, तर तुम्ही आमच्या चॅनल मार्फत काय सांगता, म्हशी कशा निघतात तुम्हाला दिलेल्या आम्ही?
चांगल्या निघतात.
चांगल्या निघतात. किती किती दुधाच्या म्हशी निघतात तुमच्याकडे?
हम्म. बारा तेरा चौदा देतात.
बरं, तुम्ही मागच्या हप्त्याला माझ्याकडे एक मोठी म्हैस घेऊन गेले एक लाख चाळीस हजार, तिची आता सध्या किती लिटरवर चालू आहे?
हम्म. हा, त्याला चौदा चालू आहे सध्या.
चालू आहे चौदा, बघू शकता.
हम्म. काय चालू?
म्हणजे अजून ती दोन तीन लिटर वाढण्याची क्षमता आहे तिची अजून.
हो, वाढत सोळा सतरा चलत.
असे म्हणजे व्यापारी पण आपल्याकडे येतात बीड, हिरापूर, नांदेड, परभणी, लातूर, इकडून बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, इकडं सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा सर्व भागातून आपल्याकडे पशुधन डेअरी फार्मच्या नावावरती गिऱ्हाईक येतात आणि आपण सगळ्यांना म्हशी खरेदी करून देतो विश्वासाने. आपण चुकीचा माल कधीच आपण देत नाही.
आज तुमच्याकडे जे नांदेडचं गिऱ्हाईक आलो त्याला तुम्ही आज किती म्हशी दिल्या?
त्याला आज दोन म्हशी खरेदी करून दिल्यात. त्याला आपल्या म्हशी दावणीवरच्या म्हशी पास नव्हत्या, त्याला थोडंसं नाही का म्हणजे नांदेडच्या भागात आहे ना थोडंसं कोचर म्हशी लागते, तुमच्याकडे प्युअर मुर्रा होत्या म्हणून त्यांना आपण बाजारामध्ये एकदम खात्रीशीर म्हशी खरेदी करून दिलेल्या, दोन म्हशी खरेदी करून दिल्या.
दोन. बरं, जे शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे यायचं असेल त्यांना तुमचा नंबर आणि तुमचा ऍड्रेस सांगता?
बोला ना. हा, एक दोन मिनिटं बोला ना. गेलेली आहे. हा, सहा आठ लिटरवर आहे.
कोण
तिकडे पलीकडे पलीकडे घ्या.
तर ज्या शेतकऱ्यांना आपल्या म्हशी खरेदी करण्या करण्यासाठी यायचं असेल तर त्यांनी गुरुवार, शुक्रवार या दोन दिवसात या जास्त म्हशी खरेदी करायच्या असतील, दहा, पंधरा, वीस तर, आणि जर दोन चार म्हशी खरेदी करायच्या असेल तर मला संपर्क करा. आपण खेड्यावरती फिरून सुद्धा त्यांना म्हशी खरेदी करून देऊ शकतो. आमच्या स्क्रीनवरती पण नंबर दिला आहे, तरी पण सांगतो, माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस झिरो आठ पस्तीस आणि ऐंशी पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न अडुसष्ट हा नंबर. जय श्रीराम.